भगवान श्रीकृष्ण मोरपंख का धारण करतात? एक सुंदर कथा. वनवासाच्या काळात माता सीतेला तहान लागली तेव्हा श्रीरामांनी सर्वत्र बघितले, पण पाणी कोठेच मिळेना. सर्वत्र जंगलच दिसत होते. तेव्हा श्रीरामांनी धरती मातेला प्रार्थना केली की जेथे कोठे पाणी असेल तेथे जाण्याचा मार्ग आम्हाला दाखव. तेव्हा एक मोर तेथे आला व श्रीरामास म्हणाले, येथून थोड्याशा अंतरावर एक जलाशय आहे, चला मी आपणास दाखवतो. पण मार्गात मी उडत उडत जाईन आणि आपण चालत येणार, त्यामुळे चुकामुक होऊ शकते. म्हणून मी मार्गात माझे एक एक पंख टाकत जाईन, त्यामुळे आपणास मार्ग सापडेल व आपण जलाशयाजवळ पोहोचाल. ठरल्याप्रमाणे मोर आकाशात उडू लागले व आपला एक एक पंख तोडून जमिनीवर टाकू लागले. त्या पंखाच्या आधाराने राम, लक्ष्मण व सीतामाता चालत चालत जलाशयाकडे निघाले. जलाशयाजवळ ते पोहोचले तेव्हा तो मोरही त्यांच्यासमोर आला. त्याच्याजवळ जाऊन श्रीरामांनी पाहिले तर मोर अगदी मरणासन्न झाला होता. राम म्हणाले, हे मयुरा, तू थोड्या वेळापूर्वी तर अगदी उत्तम होता, मग असे कसे झाले? तेव्हा मोर प्रभूला म्हणाला, प्रभू, वर्षा ऋतूत माझे पंख झडतात व पुन्हा नवीन पिसे येतात, पण मनाविरुद्ध पिसे उपटून टाकले तर मात्र माझा मृत्यू होतो. माझ्या बाबतीतही तेच होत आहे. प्रभू रामांना खूप वाईट वाटले. ते म्हणाले, हे मयुरा, तुझी काही शेवटची इच्छा आहे का? मी इच्छा पूर्ण करू इच्छितो. तेव्हा तो मोर म्हणाला, प्रभू, मी किती भाग्यशाली आहे. जो जगाची तहान भागवतो त्या प्रभूची तहान भागवण्याचे मला सौभाग्य प्राप्त झाले. माझे जीवन धन्य झाले. आता मरताना माझी काही इच्छा शेष राहिली नाही. तेव्हा मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम मयुरास म्हटले, माझ्यासाठी जे मयूरपंख इच्छेविरुद्ध काढून तू मार्गात टाकलेस त्यामुळे तुझे माझ्यावर ऋण झाले आहे व जो ऋणानुबंध झाला आहे हे ऋण मी पुढच्या अवतारात नक्की फेडेन. माझ्या कृष्ण अवतारात तुला माझ्या माथ्यावर धारण करीन. हे ऐकून अतीव समाधानाने मोराने आपले प्राण सोडले व त्यानुसार भगवान श्रीकृष्ण अवतारात प्रभूने आपल्या माथ्यावर मोरपंख धारण करून वचन निभावले व मयुराचे ऋण फेडले. अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांच्या माथ्यावर मोरपीस सजले.